मिरज येथे कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते मिरज सिव्हिल हॉस्पिटल रस्त्यावरील बाजूस आणि रस्त्यावर अतिक्रमण झाल्यानं नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. रस्ता रहदारीच्या दृष्टीने अतिशय अपुरा झाला होता. वारंवार सूचना देऊन देखील अतिक्रमण काढण्यात येत नव्हतं. याबाबत महापालिका आयुक्तांनी ही बाब गंभीरपणे घेऊन आज सोमवारी अतिक्रमण कारवाई करण्याचे आदेश देऊन स्वतः कारवाईत भाग घेतला. या मोहिमेत पाच गाड्या जाग्यावर तोडल्या, अठरा शेड काढून टाकले, पंधरा गाड्या हलवण्यात आल्या आणि संपूर्ण परिसर अतिक्रमण मुक्त करण्यात आला आहे. आयुक्त सत्यम गांधी यांनी सोमवारी मिरजमधील अतिक्रमणाबाबत आढावा घेऊन कारवाई सुरू केली. स्वतः आणि सर्व टीम रस्त्यावर उतरून कारवाई जोमानं करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, विजय यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, अतिक्रमण टीम यांनी काही वेळात कार्यवाही पूर्ण करून अतिक्रमण मुक्त रस्ता केला. तिन्ही शहरातील अतिक्रमण आणि हातगाड्याबाबत सलग कारवाई करण्यात येणार आहे. सहाय्यक आयुक्तांनी याबाबत नियोजन करून कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली होणार आहे. नियंत्रण अधिकारी म्हणून उपआयुक्त यावर लक्ष ठेवून असणार आहेत. अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्त हे देखील या कारवाईत असणार आहेत. त्यामुळे अतिक्रमण काढण्याची यापुढे तीव्र होणार आहेत. प्रभाग समितीनिहाय नियोजन करण्यात येणार आहे. अतिक्रमण टीम यासाठी तयार करण्यात आले आहे.